साक्री शहरातील पाणीदार नगरसेवक पंकज मराठेंनी वडिलांच्या स्मरणार्थ 100 घरांची तहान भागवली. महिला भगिनींनी व बांधवांनी आशीर्वाद देत पंकज भाऊंचे आभार मानले. थंडीची चाहूल जवळपास संपल्यावर उन्हाचे चटके बसायला सुरुवात झाली असून माता भगिनी डोक्यावर हंडे घेऊन पाण्यासाठी भटकू नये म्हणून प्रभाग क्रमांक 10 मधील पाणीदार नगरसेवक तथा शिंदे गटाचे शिवसैनिक पंकज मराठे व संजय मराठे यांनी वडिलांच्या स्मरणार्थ बंजार तांडा येथील सुमारे 100 घरांना स्वखर्चातून VN मराठे यांच्या बंगल्यातील विहिरीतून पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. आज बंजारा तांडा येथील संत सेवालाल महाराजांच्या मंदिरावर श्रीफळ वाढवून पाणी सोडून शुभारंभ करण्यात आला. नळाला पाणी येताच महिला भगिनी, बांधव आणि बालगोपाळांमध्ये पाणी भरण्याचा उत्साह दिसून आला. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई भासू नये म्हणून पाणीदार नगरसेवक पंकज मराठेंनी मतदानावेळी केलेल्या घोषणेची आज सत्यता करून दाखवली. घरोघरी पाणी येताच महिला भगिनी व मातांनी पंकज भाऊंचे आभार मानले. मतदानाच्या प्रचारावेळी मी माझ्या मतदार राजाला लाईट, पाणी आणि भूमिगत गटारीचे आश्वासन दिले होते, आज ते करून दाखवले. हे फक्त आमदार मंजुळा गावित, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, गटनेते ज्ञानेश्वर नागरे, संजय मराठे व माझे सहकारी नगरसेवक सुमित नागरे, राहुल भोसले, मुकेश शिंदे, दयानंद मराठे, केतन खैरनार यांच्यामुळे शक्य झाले. लवकरच माझ्या प्रभागातील सर्व समस्या सोडवण्याचे काम जलद गतीने करणार आहे, असे आश्वासन नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते पंकज मराठे यांनी दिले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री शहरातील पाणी
पिंटू दादा मराठे म्हणजे नगरसेवक यांनी जो पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे तो म्हणजे उन्हाळा चालू झालेला आहे असं समजा. पण आमच्याकडं उन्हाळा असो या पावसाळा असो, असं वाटतं की पावसाळा आहे. म्हणजे चौकडनं पाण्याची दिशा जी यांनी जी आखलेली, एवढं पाणी येतं आहे, हे समोर तुम्ही प्रत्यक्ष तुम्ही पाणी बघू शकता की हे एवढं प्रेशर यांनी पाण्याचं इथं दिलेलं आहे. त्याच्यामुळे तांड्याला पाण्याची कुठलीही कमतरता नाही. ही नवीन तरी दादांनी दोन शब्द सांगावे.
गेल्या अनेक वर्षापासनं आमच्या तांड्यामध्ये पाण्याचा नेहमीच प्रश्न होता. उन्हाळ्यात फार हाल व्हायचे, तसंच पूर्ण साक्रीमध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे.
त्याचाच एक भाग म्हणून यावेळेस आम्ही सेवालाल महाराज जयंतीनिमित्त आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आम्ही एक असं ठरवलं की आपण काहीतरी एक वेगळं करायला पाहिजे. आम्हाला या गोष्टीसाठी मोठं सहकार्य जे केलं ते VN मराठे साहेबांनी केलं. त्यांच्या विहिरीतनं आम्हाला पाणी आणून देण्यासाठी त्यांनी परवानगी दिली, म्हणून मी पूर्ण आमच्या समाज बांधवांच्या आणि तांड्याच्या वतीने मी VN मराठे साहेबांचा पहिले तर आभार मानतो. त्याचबरोबर आम्ही ज्या पक्षामध्ये आहे, 80% समाजकाम, 20% राजकारण. राजकारणाचा कसलाही भाग नसताना आम्ही समाजकामाच्या भागाने मला एक वाटायचं की मी माझ्या तांड्यात राहतो, तसंच माझा वार्ड क्रमांक 10मध्ये जेवढा पाण्याचा प्रश्न आहे, मला जेवढा जास्तीत जास्त सोडता येईल तसा मी सोडवणारच आहे. आज हा तांड्यातल्या भागातला प्रश्न कमी करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आता गिरीवाडा आहे, नंतर आपली हाजी गल्ली आहे, नंतर <coughs> नागरेनगर आहे, आपलं गोविंदनगर आहे आणि प्रभाकर कॉलनी. आता इथं जे काही थोडंफार समस्या बाकी आहे, निश्चित येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी काही मी रूपरेषा आखलेली आहे आणि त्या रूपरेषेनुसार आमच्या या सगळ्या गोष्टीसाठी मला आमचे तालुक्याचे आपले कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित, त्याचबरोबर आमचे गटनेते ज्ञानेश्वर गोविंद नागरे, माझे सहकारी सुमित नागरे, राहुल भोसले, केतन खैरनार आणि सर्व नगरसेवक मला या गोष्टीसाठी नेहमी माझ्या पाठीशी असतात आणि हा प्रश्न कुठंतरी मार्गी लावता येईल याचा प्रयत्न आमच्या वतीने आम्ही नेहमीच करत असतो आणि याच्या पुढेही करत राहू.
आमची पाण्याची सोय नेमन झाली तांड्यामध्ये, चांगले केले आमचे सोयी पाण्याची. दुसरं काही नाही भाऊ, एवढेच आभारी आहे. आमची पाणी गटरची सोय केली, सगळं काय स्वच्छता, एवढंच पाहिजे होतं आम्हाला, दुसरं काय नाही दादा, बस.
कोणी केली सोय?
दादानी केली. हा, पंकज दादानी केली. आमचा पंकज दादानी थेटपासूनच आमच्यावर फार त्याचा हे आहे, उपकार मोठा. हा, पिंटू दादाचं. हा, आमचा पोरगाच आहे भाऊ. <laughs> लहानपासून आमच्या तांड्यामध्ये त्याचा परिचय आहे जास्त, आमच्यावर जास्त जीव आहे त्याचा.